अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला कुमारी सिया समीर शेठ वाडकर, दरेवाडी, पुणे. आजी त्या त्या गाडी मालकाने त्या त्या- त्या गाडी मालकाने स्वतः येऊन सांगितलं, माझी गाडी खाली फॉल झाली, जी गाडी राहिली दुसरी तिला निकाल द्या. याला म्हणायचं बैलगाडी मालक, याला म्हणायचं चालक. नवीन आहे परंतु लक्षात घ्या, असे कलागती परितना निगडी गुरुचे यांनी सांगितलं माझी गाडी फॉल आहे. शाहीरची आणि सुंदरची सतरा मध्ये कोणाला निकाल दिला तो दोन नंबरला कोण उतरला त्याला निकाल द्या.
आबा आबा मामा आणि दादा सतरा मध्ये जो निकाल दिलेला आपण त्या बैलगाडी मालकाचं म्हणणं आहे फॉल आहे, दोन नंबरला जो उतरला तो निकाल द्या.
तुम्ही मग असे चार निकाल दिला ना तो बदला. हा हा ठीक आहे.
ते गुळुंचे वाले कोण आहेत?
हा झालं झालं. गड क्रमांक आता सुंदर अशी गाडी पाहिली सुंदरची. या सुंदर बैलाचे मालक ऋतिक दगडे निंबू, प्रशांत भैया कंजेपूल आणि बाजीग्रुप कंजेपूल यांच्याकडून बावड्यावर माडीकरांना पाचशे रुपयाचे बक्षीस तिकडून घेऊन जायचं आहे. पप्पू शेठ म्हणले माळशिरस यांच्या सुद्धा मैदानामध्ये आगमन झालं. पप्पू शेठ आपण सुद्धा या ठिकाणी खाली जायचं आहे बापूंना सहकार्य करण्यासाठी.
गड क्रमांक चौदा ते बैलगाडी मालक पावती घेऊन येणार का? अन्यथा त्या ठिकाणी निकाल बदलला जाणार आहे. जो दोन नंबरला उतरला त्याला निकाल दिला जाणार आहे. आपण पटकन येत आहे.
शाहरुख पठाण यांच्या ठिकाणी सरदार पाहिला, त्याबद्दल सुंदर गाड्यांनी मगाशी छोट्या ड्रायव्हरनं छोट्या ड्रायव्हर या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्या मनापूर्वक धन्यवाद आहे.
गड क्रमांक.
त्याबरोबर या ठिकाणी ऋतिक दगडे निंबू, प्रशांत भैया रिते बाजीग्रुप करंजेपोल, संदीप ड्रायव्हर नेरे यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. सोळा गाड्या सोळा गड क्रमांक या मैदानातील.
केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, साहेबराव दत्ता गायकवाड वडकीकरांचा या ठिकाणी उजवीला राजा पाला आणि डावीला सुलतान पाला. सुलतान आणि राजाची सुंदर गाड्यांनी अप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी त्याबद्दल अप्पा ड्रायव्हर कारुणकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडून घेऊन जायचं आणि समर्पण करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गड क्रमांक एकोणीस सोडायचा आहे बापू आणि एकवीस ते तीस वाली बैलगाडी मालक गाड्या झुकलेत का आणि सुटला. एकोणीस सुटला. एकोणीस मध्ये एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, दुसरा तिसऱ्याच्या अंगावर गेला. किती जण आणि कुठून कसं पळतात त्यांचं आपण लक्ष द्या. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरवाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. तो दुसरा बाद झाला आणि दुसऱ्यानं काय केलं, एक सरळ येतोय का त्याला निकाल भेटतोय की काय? त्यांचं गाडी कुठली सरळ आहे?
चला एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक चला. गाड्या क्रमांक एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. आबा आत्ताच्या गटाचा निकाल बघा एकोणीसचा. चला एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या पटपट मैदानात आणा.
बजर वाजला. चला तीस वाले बैलगाडी मालक गाड्या उद्या. हा चला चौदाचा कोण आहे त्याला निकाल कॅन्सल केला जातोय, पावती त्याची आली नाही. घ्या सर. हो अहो थांबा की राव, देतोय की राव, एवढी गडबड असते का कुठं?
अहो तुम्ही देऊन चालताय का? त्यांनी दोन नंबर सांगितलं. किती नंबर तास आहे आता तुम्ही सांगा.
अहो तुमचा तास नाही, पंचाने तास सांगतो, आम्ही काय सांगतोय तुम्ही थोडं समजून घ्या की. आता तर तीन द्या सर.
गाडी क्रमांक एकोणीसचा निकाल, एकोणीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी पैलवान आदेश वाघमोडे मार्केटवाडी अकलूज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजयी गाडी मालकाचा पांगा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
लक्षात घ्या, सगळे या ठिकाणी तिघ जण बाद झाली. पुढे पळून सुद्धा जो शिस्तीत वर आला त्याला निकाल भेटला एकोणीस मध्ये. चौदा मध्ये या ठिकाणी निकाल त्या बैलगाडी मालकाला दिला होता. त्या बैलगाडी मालकाची पावती त्याच्याकडे नव्हती, त्याला इथं टाइम दिला होता, तो आला नाही. चौदा मध्ये तास क्रमांक चार ला निकाल दिला होता ओम गणपत थोरात टाकली भीमाबेड जिल्हा पुणे या गाडीचा निकाल कॅन्सल करून तास क्रमांक पाच मधून पलीकडे संत बाळामा प्रसन्न राजनंदिनी मनोज पाटील काजळ नाग्या फॅन्स क्लब काजळ या गाडीला निकाल दिला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि इथून पुढे बैलगाडी मालक लक्ष द्या, पावती.
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा कटफळ केसरी दोन हजार पंचवीस च्या वतीने मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. डॉक्टर संजयजी मोकाशी पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेलं जनाई मातेच्या या पावन छायेमध्ये आपल्या सर्वांच्या आनंदाचा आणि आनंदाच्या शिगेला पोचलेला हा सुंदर क्षण आपण सर्वजण अनुभवतोय, पाहतोय. सर्वांनी शिस्तीचं पालन करून या मैदानाची शोभा वाढवायची आहे. अतिशय देखणा सोहळा. खरं तर डॉक्टर संजयजी मोकाशी आणि त्यांची टीम गेली पंधरा दिवसापासून या आणि कटफळ ग्रामस्थ या मैदानाचे सर्व आयोजन नियोजन या ठिकाणी डोळ्यात तेल घालून करत होते. सर्वांची बसण्याची व्यवस्था सुद्धा सावलीमध्ये व्हावी म्हणून अतिशय सुंदर या ठिकाणी गॅलरीचं आयोजन केलेलं आहे. जे बॅरागेटच्या कडेला उभा असलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, समोरच्या गॅलरीत बसण्यासाठी पुष्कळ अशी जागा शिल्लक आहे. कुणीही आपण सर्वजण त्या ठिकाणी जाऊन बसून घ्यायचं आहे, उभे राहू नका. आपल्या सर्वांसाठी सुविधा असताना आपण कशासाठी उन्हात उभे राहिलेला आहात? आपल्या सर्वांना विनंती आहे, समोरच्या बाजूला आपण सर्वांनी गॅलरीमध्ये जाऊन स्थानपन्न व्हा, बसून घ्या. अतिशय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महादेवाची देखणी नंदी ज्यांचे नाव या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचले आहे, असे सर्व बैलगाडा चालक मालक या सर्वांचं या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे. त्या सर्वांचं पुनश्च एकदा बैलगाडा शौकीन प्रेमिकांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
या ठिकाणी बारामध्ये मयूर रमेश दोरगे यवत, नीरज नतीश विषय वापले यांचा घरचा साथ पाहिला शिवराज आणि शंभूजी, त्याबद्दल ऑनलाईन अण्णाला पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. अण्णा आपला मोबाईल चेक करा. मयूर रमेश दोरगे यवत आणि नीरज नितीश विषय वापले यांच्याबरोबर बैलगाडी मालक पाय उचलून चला. तीस पर्यंत गट खाली निघाले. उगाच या ठिकाणी वेळ लावत बसू नका. सुंदर असं पारदर्शक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील तीस गट खाली निघाले.
गट क्रमांक वीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा आणि वडकीकरांचा साज पळाला. आदरणीय साहेबराव तात्या गायकवाड वडकीकरांचा सुलतान पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली आप्पा ड्रायव्हर कारुलकरांनी. विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
उपस्थित झालेल्या सर्व
मगाशी चौदा मध्ये या ठिकाणी निकाल चेंज केला. चौदा मध्ये सुंदर गाडी पाहिली. नाग्या फॅन्स क्लब काजळ यांचा नाग्या पाला आणि त्या जोडीला लासुर्णेकरांचा कोहिनूर पाला. कोहिनूर आणि नाग्याची सुंदर गाडी आणली. उमाजी पाटील आणि वैभव पांढरे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी आणली. ड्रायव्हरनं अक्षय ड्रायव्हरनं अक्षय ड्रायव्हरला या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
हा चला टायमिंग झाला का? बजर दिला जातोय.
उमाजी पांढरे आणि वैभव पाटील यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस अक्षय आलेलं. अक्षय आपलं बक्षीस घ्या. आदत आदतचा साज या ठिकाणी सीमेला पात्र झाला.
तिकडे
नीरज गिरवे सासवड यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपण सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक तीस पर्यंत गट खाली गेले. बजर वाजवला जातो. आता गाडी कुणी मैदानात आणू नका. बजर वाजला, आता कोणतीही गाडी मैदानात येणार नाही. सचिन खलाटी कुठं असतील त्यांनी या ठिकाणी स्टेज पशी यायचे स्क्रीनवाले. डॉक्टर संजय मोकाशी आयोजक आपणाला त्या ठिकाणी स्क्रीनच्या समोर बोलवतात. आपण त्या ठिकाणी यायचं स्क्रीनचे मालक.
हा तो का आलेली कोण आहेत बघा.
बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. वाई तालुक्याचे जननायक नामदार माननीय श्री मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, ठिकाण आहे किसनवीर सहकारी साखर कारखाना भुईंज, गुरुवार दिनांक सोळा फेब्रुवारी. प्रथम क्रमांक आहे रोख रुपये एक लाख अकरा हजार एकशे अकरा मानाच्या दोन ढाली. द्वितीय क्रमांक आहे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मानाच्या दोन ढाली. तृतीय क्रमांक आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर मानाच्या दोन ढाली. चतुर्थ क्रमांक आहे सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट मानाच्या दोन ढाली. पंचम क्रमांक आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न मानाच्या दोन ढाली. सहावा क्रमांक आहे तेहतीस हजार तीनशे तेहतीस मानाच्या दोन ढाली. सातवा क्रमांक आहे बावीस हजार दोनशे बावीस मानाच्या दोन ढाली. आणि आठवा क्रमांक आहे अकरा हजार एकशे अकरा मानाच्या दोन ढाली. अक्षय विजय बाबर, अक्षय संजय गायकवाड आणि प्रदीप दीपक बाबर आणि समस्त मकरंदाबा पाटील युवा मंच वाई खंडाळा महाबळेश्वर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाई खंडाळा महाबळेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा फेब्रुवारी भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा मौजे किसनवीर सहकारी साखर कारखाना भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मोरया केसरी दोन हजार पंचवीस मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. दिनांक चोवीस एकला येत्या चोवीस तारखेला मोरगावला मैदान आहे, ओपनचं मैदान आहे. प्रथम क्रमांक एक लाख एक हजार एकशे अकरा, दोन ला एकाहत्तर एकशे अकरा, तीन ला एकावन्न एकशे अकरा, चार ला एकतीस एकशे अकरा, पाच ला एकवीस एकशे अकरा, सहा ला बारा हजार एकशे अकरा आणि सात ला दहा हजार एकशे अकरा. ठिकाण आहे मौजे मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तरी या सुवर्ण संधीचा आपण सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे.
त्याचबरोबर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक जुनं आणि जाणतं मैदान सहकार मर सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्य स्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी. प्रथम क्रमांक रुपये एक लाख पन्नास हजार आणि चषक, द्वितीय एक लाख दहा हजार रुपये चषक, तृतीय पंच्याहत्तर हजार रुपये चषक, चतुर्थ साठ हजार रुपये चषक, पंचम पन्नास हजार रुपये चषक, सहावा तीस हजार रुपये चषक, सातवा वीस हजार रुपये चषक आणि आठवा क्रमांक आहे दहा हजार रुपये चषक. त्याचबरोबर सेमी फायनल मध्ये जी गाडी दोन नंबरला उतरणार
आहे. ठिकाण आहे विजय सिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल समोरील भव्य पटांगण, मौजे अकलूज, दिनांक सात फेब्रुवारी.
त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. दौंड केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं मैदान भव्य आणि दिव्य असं बाळूमामा देवाच्या यात्रेनिमित्त ओपनचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस, मौजे चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एक्कावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार, पंचम एकतीस हजार, सहावा एकवीस हजार, सातवा पंधरा हजार आणि आठवा आणि आठवा अकरा हजार. ठिकाण मौजे चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे. रावण ग्रुप चौफुला बैलगाडी संघटना दौंड तालुका यांच्या वतीने मैदान संपन्न होणार आहे. या सुवर्ण संधीचा आपण सर्व बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे.
बापू गाड्या लावून घ्या,
त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. श्री छत्रपती शिवाजी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सासवड आयोजित भव्य दिव्य असं गणेश जयंती निमित्त भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान, ठिकाण मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओ बाहेरून घ्या ना.
दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस. प्रथम क्रमांक एक लाख, दोन ला एकाहत्तर हजार, तीन ला एकावन्न हजार, चार ला एक्केचाळीस हजार, पाच ला एकतीस हजार हजार, सहा ला एकवीस हजार, सहा ला एकवीस हजार, सात ला पंधरा हजार, आठ ला अकरा हजार आणि नऊ ला सात सातशे सत्याहत्तर. ठिकाण आहे मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस.
त्याचबरोबर सालाबाद प्रमाणे परंपरेचं एक भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदान श्रीराम रथ उत्सवानिमित्त मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी. प्रथम आहे एक लाख एकशे अकरा, द्वितीय सत्तर हजार एकशे अकरा, तृतीय पन्नास एकशे अकरा, चतुर्थ तीस हजार एकशे अकरा, पंचम वीस हजार एकशे अकरा, सहावा दहा हजार एकशे अकरा आणि सातवा क्रमांक सात हजार एकशे अकरा. आणि प्रत्येकी बैलगाडी मालकांना
पळाला नाग्याचा, त्याबद्दल या ठिकाणी पैल कुणाल भैया माळवी यांच्याकडून ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सोडा बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. गाडी क्रमांक एकवीस चे बैलगाडी मालक. त्याचबरोबर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य तथा खटाव तालुका मानचे युवा नेते आदरणीय रणजितसिंह देशमुख उर्फ भैयासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या मौजे निमसट तालुका खटाव भव्य आणि दिव्य भैयासाहेब केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं एक आदत एक बैल मैदान. प्रथम आहे एक लाख एक हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय एकाहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय एकावन्न हजार सातशे सत्याहत्तर, चतुर्थ एकतीस हजार सातशे सत्याहत्तर, पंचम एकवीस हजार सातशे सत्याहत्तर, सहावा अकरा हजार सातशे सत्याहत्तर आणि सातवा क्रमांक दहा हजार सातशे सत्याहत्तर. त्याचबरोबर या मैदानामध्ये क्वार्टर फायनल सुद्धा आहे. प्रथम आहे दहा हजार सातशे सत्याहत्तर, द्वितीय आठ सातशे सत्याहत्तर, तृतीय सहा सातशे सत्याहत्तर, चतुर्थ चार सातशे सत्याहत्तर, पंचम तीन सातशे सत्याहत्तर, सहावा दोन सातशे सत्याहत्तर आणि सातवा क्रमांक दोन हजार सातशे सत्याहत्तर. त्याचबरोबर फायनल आणि क्वार्टर फायनल मालकांना मानाची ढाल. ठिकाण जय भवानी कार्यालयाच्या पाठीमागे मासुर्णे रोड, निमसट तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि हे मैदान उद्या संपन्न होणार आहे, याची नोंद घ्या. अय मैदानात जाणार.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे फुरसुंगी आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. बैलगाडी मालकांसाठी खुश खबर आहे. अजितदादा केसरी सन दोन हजार पंचवीस पर्व पहिलं, ठिकाण आहे मौजे उरुळी देवाची होळकरवाडी अवताडेवाडी मैदान, तालुका हवेली जिल्हा पुणे. भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान नऊ फेब्रुवारी नऊ दोन दोन हजार पंचवीस ला उरुळी देवाची, तालुका हवेली जिल्हा पुणे. प्रथम क्रमांक दोन लाख एक हजार, दोन ला एक लाख एकाहत्तर हजार, तीन ला एक लाख एकावन्न हजार, चार ला एक लाख एकवीस हजार, पाच ला एक लाख, सहा ला एकाहत्तर हजार आणि सात ला एकावन्न हजार. ठिकाण आहे मौजे उरुळी देवाची, तालुका हवेली जिल्हा पुणे. नऊ फेब्रुवारीला या सुवर्ण संधीचा बैलगाडी मालकाने चालकाने लाभ घ्या.
एकवीस लावून घ्या. एक वरती हर हर महादेव प्रसन्न हिरा ग्रुप रोपळे बुद्रुक, दोन वरती संतोष मगरे चिंचखेड तालुका अंबड जिल्हा जालना, तीन वरती भैरवनाथ प्रसन्न मोन्या ड्रायव्हर पारवडी, चार वरती बाळमाव सन्न ओम भैया भापकर पाटील लोणी भापकर, पाच वरती ज्योतिर्मय प्रसन्न आकाश सोमनाथ बर्गे, सहा वरती जय भवानी प्रसन्न आदित्य देवकाते निरावागज, सात वरती नाथसाहेब प्रसन्न सुंदर ग्रुप तरडेकर आणि आठ वरती शिवशंभर प्रसन्न साईराज डॉक्टर मंदार माली संजय फॅन्स क्लब किकवी. हा गडी क्रमांक एकवीस सुटण्यासाठी सज्ज.
त्याचबरोबर या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा मैदानासाठी बारामती तालुक्यातील मोरगाव गावचे सुपुत्र अखंड या बैलगाडी क्षेत्रामध्ये ग्राफिकचं डिझाईनचं काम करतात असे कुणाल ग्राफिक्स मोरगावकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी या ठिकाणी बारामती पोलीस स्टेशनचे
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आणि पोलीस उपनिरीक्षक आदरणीय साळुंके साहेब, त्याचबरोबर मोरे साहेब, शिंदे मॅडम या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही पोलीस कर्मचाऱ्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं पुन्हा एकदा कटफळ केसरी, त्याचबरोबर सन्माननीय बारामती मार्केट कमिटीचे उपसभापती लक्ष्मणरावजी झगडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
बापू एकवीस सोडायचा आहे.
कटफळ विविध कार्यकारी सोसायटीचे माजी माजी उप माजी व्हाईस चेअरमन माजी चेअरमन सन्माननीय बबनदादा कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उद्योजक हनुमंतरावजी खुमणे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचंही मनस्वी स्वागत.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीसचा रणसंग्राम चालू झाला. एक गाडी बाद झाली, सहा गाड्या पळतायत आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतं एकविसावा बैलगाडी मालक सेमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. सुंदर अशा गाड्या पलीकडे आप्पा आणि इकडं लढत.
लंपीच्या आजारावरती मात करून या ठिकाणी लढत दिली. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. दोघांच्या शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. मागणं गाडी आली लिंबू टिंबूची, एक गेला प्रेक्षकांच्या क्रेनवर बसणारी, हो क्रेनवर बसणारी बसायला हो गॅलरी दिलेली एवढी, त्याच्यावरच उभं राहून दिसणार आहे का? कशाला उभं राहताय, गॅलरीत जाऊन बसा की.
बावीस लावून घ्या बापू. एक वरती जानाय प्रसन्न एक एक ग्रुप, दोन वरती नाथसाहेब प्रसन्न कैलासवासी निलेश सुभेदार नाळे विराट ग्रुप आंबी, तीन वरती सानिया रमजान शेख गाडी खेल, चार वरती सर्जा फॅन्स क्लब कटफळ, पाच वरती सिद्धनाथ ओझाई प्रसन्न पैलवान ऋषी भैया पारे, सहा वरती चंद्रकांत बंडलकर मळद जिरेगाव, सात वरती नाथसाहेब प्रसन्न सुंदर ग्रुप तर्डेकर आणि आठ वरती सोमेश्वर प्रसन्न रणवीर योगेश भाऊ गायकवाड करंजे पूल. हा गडी क्रमांक बावीस सोडा.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. माननीय श्री नामदार जननायक कॅबिनेट मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान एक आदत एक बैल, मौजे पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला भव्य दिव्य असं आदतचं मैदान आहे. प्रथम क्रमांक पंच्याहत्तर हजार, द्वितीय एकसष्ट हजार, तृतीय एक्कावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार, पंचम एकतीस हजार, सहावा एकवीस हजार, सातवा अकरा हजार आणि आठवा पाच हजार. ठिकाण आहे मौजे पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. बैलगाडी संघटना खंडाळा तालुका, त्याचबरोबर सातारा सरपंच, पाडळीचे सरपंच दत्तानाना धायगुडे पाटील मित्र परिवार पाडळी यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा फेब्रुवारीला निकाल. ओ खाली उतरा, कॅमेराच्या खालची बसलेली उतरा खाली.
गड क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. एकवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी हर हर महादेव प्रसन्न हिरा ग्रुप रोपडे बुद्रुक भूषण मालक या गाडीचा प्रथम क्रमांकाला. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बावीस पळतोय आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
बावीस पळतोय, बावीस मध्ये सुंदर गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. दोन गाड्या बाद झालेल्या आहेत, दोघांच्यात लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशी एकच गाडी पळतीये, सुंदर अशी गाडी पळतीये. अमर ड्रायव्हर औंढकरांची अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक बावीस चा निकाल, निकाल आणि निकाल. बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी सिद्धनाथ ओझाई प्रसन्न पैलवान ऋषीभैया पारे, पूजा hotel M I D C Baramati या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचा अमर ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. मयूर शेठ सनस, स्वप्नील शेठ सनस, सोनकसवाडी पंधरा एकरांचा घरचा साज शंभू आणि चित्रा. सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर औंढकरांनी, गाडी सीमेला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी स्वप्नील शेठ सणस, मयूर शेठ सणस, पंधरे सोनकसवाडी यांच्याकडून अमर ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे. राहुल ड्रायव्हर, नाव काय राहुल गावचं? अमर ड्रायव्हर औंढकरांना पाचशेचं बक्षीस आहे आणि राहुल ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे. ते.